राम राम मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आता जवळजवळ पावणे पाच सहा वाजत आले ते, दिवस मोळाचा टाईम आहे आणि आपण आलतो सोयाबीनकडं. तर म्हणलं सोयाबीन कसं वापले, का वापले, तुम्हाला बी दाखवा. तर आता पाऊस उघडून बी बरेच दिवस झाला बरं का, आठ दहा दिवस झाला आहे. असं सोयाबीन वापलं आहे आपलं बऱ्यापैकी, थोडंसं पातळ झाले. पातळ झाले म्हणजे का कारण माहीत आहे मित्रांनो, जागे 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 आपलं सश्यानं सोयाबीन खाल्ले, कारण पलीकडल्या साईडला तेव्हा तिकडं आळवण हे ते भरपूर आहे है का, त्यामुळं ससे हे ते थोडंसं जागे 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 खाल्ली ती. नंतर आले बऱ्यापैकी सोयाबीन हवा तास तास हा दिसाले. पाऊस पाहिजे बरं का, आता बरंच दिवस झालं, आठ दहा दिवस झालं पाऊस काय याच नाव घेणं, भरपूर ऊन पडाले आणि काबळ आले की भरपूर वारं बी सुटाले, त्यामुळं काय पाऊस याचं नाव घेणं. रान तर मस्त हिरवगार दिसाले आता वरचेवर वरचेवर, पण सध्या पाहिजे पाऊस. तर आपण असं जागे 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 इकडं पोते अडकावलती, तुम्हाला दिसत असेल हे का, हे पोते अडकावलती. तर असं सोयाबीन दिसाले बघा हे का, काकरेच्या काकरे हे का बघा हे का. तर हाय बऱ्यापैकी वापले बी मस्त, पण आता सध्या पावसाची गरज आहे, पाऊस पाहिजे. आणि ससे खायल्यामुळं आपण हे असंच पोते बांधले ती जागे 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 तुम्हाला मी खाल्ल्याला दाखवतो. इथं आपलं हो इथं पाठीमागं जागे जागे खाल्ले आहे का बघा, सगळं जे बुडकं दिसेल ते हे खाल्लेलीच आहे ती. तर इकडल्या साईडला बघा सगळं खाल्ले असं जागे जागे पातळ केले. तर म्हणून तुम्हाला बी दाखवा बघा असं रान दिसेल. तर असं द्या म्हणजे एक छोटासा व्हिडिओ बनवून टाकावं. तर आता सध्या पाहिजे मित्रांनो पाऊस, कारण बरेच दिवस झालं उघडला आहे, आठ दहा दिवस झालं उघडला आहे. तर असं रान आत्ता हिरवळ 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 व्हाले, पण बऱ्यापैकी थोडंसं पातळ झाले, कारण सश्यानं भरपूर खाल्ले त्यामुळे थोडं पातळ झाले. तर असं त्यामुळे एक छोटासा व्हिडिओ बनवून टाकावं. तर असं आबाळे आले पण पाऊस काय याचं नाव घेणार, भरपूर ऊन पडाले आणि रानं बी आता वाळली ती चांगलं बऱ्यापैकी, त्यामुळं पावसाची गरज आहे. तर असं त्यामुळे एक छोटासा व्हिडिओ बनवून टाकावं. तर बघा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. हो असं आबाळे आले पण पाऊस काही येणार नको, बारीक झिमझिम झिमझिम येऊन तेवढंच आपलं चाललंय. तर असू द्या.